नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल Suchtra's Home Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे पातळ पोह्याचा चिवडा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पातळ पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी डाळवं घेतले आहे, एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहे, कढीपत्ता घेतला आहे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतली आहे, साखर घेतली आहे, धने आणि जिरे घेतले आहेत, पांढरे तीळ घेतले आहेत, तसेच बारीक चिरून घेतलेला लसूण घेतला आहे. प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, धने, बडीशेप, जिरे याची पावडर करून घेणार आहोत. पातळ पोहे छान चाळून घेतल्यामुळे सर्व डस्ट पार्टिकल खाली पडते. इथे तुम्ही पाहू शकता पातळ पोहे छान चाळून तयार आहेत. गॅसची फ्लेम ऑन करून पातळ पोहे कढईमध्ये भाजण्यासाठी टाकायचे आहेत. पातळ पोहे भाजण्या अगोदर 5 ते 10 मिनटं उन्हामध्ये ठेवून द्यावेत, त्यामुळे चिवडा कुरकुरीत बनण्यास छान मदत होते. इथे तुम्ही पाहू शकता पातळ पोहे भाजल्यामुळे छान कुरकुरीत बनले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. एक वाटी शेंगदाणे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान तळून तयार आहेत. तळून घेतलेले शेंगदाणे भाजून घेतलेल्या पातळ पोह्यावर टाकायचे आहेत. एक वाटी डाळ्या छान तळून घ्यायच्या आहेत. एक वाटी डाळ्या तळून झाल्या आहेत. पातळ पोह्यावर तळून घेतलेल्या डाळ्या टाकायच्या आहेत. सुक्या खोबऱ्याचे पातळ काप तेलामध्ये छानसे तळून घ्यायचे आहेत. तळून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे काप पातळ पोह्यावर टाकायचे आहेत. कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. तळून घेतलेला कढीपत्ता पातळ पोह्यावर टाकायचा आहे. हिरव्या मिरच्या तळून झाल्यावर पातळ पोह्यावर टाकायच्या आहेत. चिवडा बनवण्यासाठी आपण आता फोडणी देणार आहोत. तेल तापल्यावर 1 चमचा जिरं टाकायचं आहे, 1 चमचा मोहरी टाकायची आहे, लसूण टाकायचं आहे. सर्व साहित्य तेलामध्ये छानसे तळून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे, पांढरे तीळ टाकायचे आहे. आता आपली फोडणी तयार झाली आहे. ही फोडणी आपण पातळ पोह्यावर टाकणार आहोत. सर्व साहित्य छानसे एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मिक्सरला वाटून घेतलेले धने, जिरे, बडीशेप, साखर टाकायची आहे. सर्व साहित्य एकसारखे छानसे मिक्स करून घ्यायचे आहे. खाण्यासाठी तयार आहे पातळ पोह्याचा चिवडा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.